येवला येथे महाराणा प्रताप जयंती मोठ्या उत्साहात साजरी महाराणा प्रताप जयंती ही दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरी केली जाते या दिवशी महाराणा प्रताप यांचा जन्म नऊ मी पंधराशे चाळीस रोजी महाराणा प्रताप यांचा जन्म झाला महाराणा प्रताप मेवाडचे आजचे राजस्थान राजा होते आणि त्यांनी मुघल शासनाविरुद्ध लढा दिला साहस आणि शौर्याचे प्रतीक महाराणा प्रताप हे त्यांच्या पराक्रमासाठी आणि शौर्यासाठी ओळखले जातात त्यांनी मुघल शासनाविरुद्ध लढून आपल्या देशाचे संरक्षण करण्याचा प्रयत्न केला स्वातंत्र्यासाठी लढणारे विरह महाराणा प्रताप यांनी आपल्या राज्य आणि लोकांवर अन्याय होऊ दिला नाही आणि त्यासाठी त्यांनी आपले जीवन समर्पित केले आज नऊ मे दोन हजार येवला येथे राणा प्रताप यांच्या पुतळ्याला माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचे सहायक बाळासाहेब लोखंडे तसेच सुभाष पाटोळे सिंग परदेशी इजाजभाई शेख व विविध हिंदू संघटना यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते नागरिक यांच्या हस्ते पूजन करून महाराणा प्रताप जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली यातून त्यांनी হিন্দু সূর্য বার প্রতী হিন্দু সূর্য বার প্রতী ভা কী রানা কী জয় রানো শিবো শিবা কী জয় বোলো রানা কী বলো ক্রান্তি সূর্য महाराणा प्रतापांची चारशे पंच्याऐंशी जयंती आहे येवला शहरातील ज्येष्ठ नेते प्रमुख कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये ही जयंती साजरी केली आहे या ठिकाणी महाराणा प्रतापांचा जो पुतळा आहे या ठिकाणी या महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या सूचनेप्रमाणे या पुतळ्याचं सुशोभीकरण अतिशय चांगल्या प्रकारे जुने जाणते पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील यांना विचारात घेऊन हे काम अतिशय चांगल्या प्रकारे आदरणीय साहेबांच्या प्रयत्नातून करण्यात येईल आज हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांची जयंती या जयंतीनिमित्त येवले शहरातील सर्व हिंदूप्रेमी राष्ट्रप्रेमी सर्व सर्व थरातील नागरिक प्रतिष्ठित नागरिक महाराणा प्रताप यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहिले अतिशय उत्साहाचं वातावरण महाराणा प्रतापच्या जयंतीनिमित्त हे येवल्या शहरात आज दिसून आलं सूर्य महाराणा प्रतापांची प्रेरणा ह्या संपूर्ण भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज तर आजपर्यंत भारत आणि पाकिस्तानचं जे युद्ध सुरू आहे की महाराणा प्रजामच्या प्रेरणेमुळं आज संपूर्ण भारत आज आज भारत सरकारच्या पाठीमागे आहे याला कारण जर काही असेल हे महान योद्धे यांनी जो त्याग केला देशासाठी धर्मासाठी दे जी स्वतःची आहुती दिली आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वतःच्या राष्ट्रपेमाला त्यांनी बाधाही दिली नाही असे असे हे महान महान भारताचे सुपुत्र महाराणा प्रताप हिंदू त्यांना हिंदू सूर्य म्हणून त्यांना जी, जी उपाधी दिली जी ती अतिशय योग्य आणि त्याच्याशिवाय कोणता त्यांना शब्द नाही आहे असे या महाराणा प्रतापच्या जयंतीनिमित्त आम्ही आज सर्व हिंदू बांधव त्यांना विनम्र अभिनंदन करतो त्यांना नमन करतो हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांचा जन्म मे चाळीस रोजी झालेला आहे अशा महाराणा प्रतापाने अकबराशी अनेक योद्ध अनेक लढाई केलेल्या आहे पण अकबराशी कधी त्यांनी समजूता केलेला नाही त्यांनी घास खाऊन आपल्या देशासाठी आपल्या देशासाठी नागरिकांसाठी घास घाललेला आहे तरी सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचे न ढगमगता त्यांनी अकबराशी लढाई केलेला आहे अशा महाराज प्रताप सिंह यांची आज जयंती मोठ्या उत्साहाने एवढा येथे साजरी करण्यात आली आहे त्याचबरोबर पाकिस्तानने पहलगाम येथे जो हल्ला केला त्याचाही निषेध या ठिकाणी सर्व हिंदुत्ववादी नागरिकांनी केलेला असून भारताने पाकिस्तानवर जो हल्ला केलेला आहे त्याला समर्थन समर्थनार्थ मोठ्या प्रमाणात घोषणाही झालेल्या आहे अशा प्रकारे आज महा महाराणा प्रताप सिंह यांची जयंती आणि भारताला पाठिंबा भा, असे दोन्ही गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत जय हिंद